सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बघा, आज आहे महाअष्टमी आणि महाअष्टमीच्या दिवशी आपण एक उपाय करणार आहोत. हा उपाय कशासाठी आहे तर घरातलं दारिद्र्य जाण्यासाठी, घरामध्ये सुखशांती, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर नांदण्यासाठी, घरातली नकारात्मकता, निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आजचा जो उपाय आहे तो आपण करणार आहोत. बघा, आता या उपायाला एवढं महत्व आहे की तुम्ही जर होम हवन करू शकत नसाल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. बघा, मी आधीच सांगते की तुम्हाला होम करायला अवघड जात असेल तर अतिशय साधा सोपा हा उपाय आहे की जो तुम्ही करा, आज तुम्ही करा. बघा, त्याचबरोबर तुम्ही उद्या होम सुद्धा खूप सोपा आहे, घरच्या घरी घरच्या वस्तूंमध्ये तुम्ही होम हवन करू शकता. तर आज अष्टमी आहे तर अष्टमीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करा आणि उद्या नवमी आहे तर नवमीच्या दिवशी तुम्ही तो होम करा जो मी तुम्हाला सांगेन. पण जर बघा तुम्हाला तो होम करणं शक्य नसेल तर तुम्ही हा जो अष्टमीच्या दिवशी आपल्या घरातलं दरिद्र, निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर करण्यासाठीचा जो उपाय आहे तो तुम्ही आवर्जून करा. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही घटस्थापना केली तिथे तुम्हाला बसायचंय किंवा जिथे अखंड दिवा लावला तिथे बसा किंवा मग देवघराजवळ बसलं तरीही चालेल. आता सगळ्यात आधी बघा आपल्याला <coughs> साहित्य काय लागणार आहे ते सांगते. लवंग घ्यायच्यात, तर लवंग ज्या आहेत त्या अखंड घ्यायच्या, फुलाच्या लवंग तुम्हाला घ्यायच्या असतात. त्याचबरोबर शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घ्यायचं आहे आणि भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. आता बघा, हे सगळं करण्याआधी आपल्याला एक दिवा जो आहे तो तुमच्या घटाजवळ किंवा देवाजवळ लावायचा आहे. आता दिवा आधी लावून घ्यायचा. दिवा कसा लावायचा ते सांगते. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि त्या दिव्यामध्ये काही वस्तू सांगते त्या टाकायच्या. बघा, त्या दिव्यामध्ये तुम्ही 2 लवंग, 2 वेलची, 1 दालचिनीचा तुकडा, थोडं हळदी, थोडं कुंकू आणि दालचिनी पावडर असेल तर दालचिनी पावडर हे तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आता आपल्याला उपाय करायला बसायचंय. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी अखंड 8 लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याचबरोबर धूप दीप लावून घ्यायचा आहे आणि जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा तुम्हाला स्वागतासाठी दिवे लावायचे आहेत. छानपैकी वातावरण झाल्यानंतर आता तुम्ही बघा, एखादी मातीची मोठी पंती घ्या किंवा मग आपण ज्यामध्ये धूप कापूर बिपूर जाळतो ते घ्या आणि त्यामध्ये आता तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या मूठभर तांदळावर आपल्याला कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. बघा, मूठभर तांदूळ घ्यायचा आणि भीमसेनी कापराच्या ज्या 5 वड्या आहेत त्या तुपामध्ये भिजत ठेवायच्या. तुपामध्ये भीमसेनी कापराच्या वड्या भिजत ठेवायच्या आणि बघा तुमच्याकडे भीमसेनी असेल तर तुम्ही साधा कापूर देखील घेऊ शकता. आता ज्या आपण लवंगा घेतल्या आहेत त्यातल्या 5 अखंड लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि 3 हिरवी वेलची घ्यायची आहेत. आता त्या तांदळावर आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या आपण आधी भिजत घालून ठेवायच्या. तांदूळ अखंड प्लेटमध्ये घ्यायचे, त्यावर एक भीमसेनी कापराची वडी ठेवायची, एक ठेवायची आणि त्यानंतर आपण ज्या अखंड लवंग घेतल्यात 5 त्या त्याच्यावरती ठेवायच्या. 3 हिरव्या वेलची घेतल्या त्या सुद्धा त्यावर ठेवायच्या. त्याचबरोबर चिमूटभर पांढरे तीळ सुद्धा त्यावर ठेवायचे. पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी सुद्धा त्यावर ठेवायची. आणि आता आपल्याला कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. मात्र कापूर प्रज्वलित करण्याआधी आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, त्यावर आपण काय काय ठेवलंय, 5 अखंड लवंगा, 3 हिरवी वेलची, चिमूटभर तीळ हे आपण त्यावर ठेवलंय. आणि आता ज्या आपण कापराच्या वड्या ज्या आहेत त्या भिजत घातल्या होत्या तुपामध्ये, त्यातली एक एक वडी त्यावर टाकत जायची. तो कापूर प्रज्वलित करायचा आणि ज्या 5 वड्या ठेवल्या एक एक वडी त्यावर टाकत जायची. एक एक वडी टाकत असताना सतत कंटिन्यू नवार्णव मंत्राचा जप करत राहायचं. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. सोबतच आपण छोट्याशा वाटीमध्ये तूप घेऊन ठेवायचं गाईचं आणि मधून मधून तुपाची आहुती देखील आपल्याला त्यावर द्यायची आहे. आता बघा, ही अशी साधी सोपी सेवा जी आहे, हा उपाय आहे घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला करायचा आहे. आता त्यानंतर हा आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. आणि बघा, आपल्याला नंतर देवीची क्षमा याचना करायची आहे. देवी माते, मी तुझी सेवा केलेली आहे, मनाभावापासून केलेली आहे, पण तरी कळत न कळत माझ्याकडनं जर काही चूक झाली असेल, तुझ्या सेवेमध्ये काही मी चुकले असेल तर मी तुझं लेकरू आहे, मला मनापासून मी तुझी माफी मागते, मला क्षमा कर. क्षमा याचना करायची आहे, आपल्या कुलदेवतेची क्षमा मागायची आहे. आणि नंतर मग तुम्हाला दुर्गा देवीची दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी ही आरती तुम्हाला म्हणायची आहे. तर हा झाला उपाय. आता बघा, यामुळे असं म्हणतात की 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं, घरामध्ये सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर्य नांदतं, घरातली निगेटिव्हिटी नकारात्मकता हा एक प्रकारचा छोटासा होमच आहे, यांनी दूर होते. आता बघा, ज्यांना होम करणं शक्य नाही त्यांच्यासाठी मी हे सांगितलं, पण होम सुद्धा खूप साधा आणि सोपा आहे. त्यासाठी काय साहित्य लागतं ते सांगते. बघा, समिधा वगैरे लागतं तर ते पूजा साहित्याच्या दुकानात तुम्हाला मिळेल, पण जरी नाही मिळालं ना तरी मी सांगते काय करायचं. बघा, धूपारणं घ्या किंवा मग एखादं ताट घ्या, त्यामध्ये माती टाकून घ्या आधी, आणि तुम्ही ना एवढे एवढे पांढरे तीळ घ्या, एवढे एवढे तांदूळ घ्या आणि एवढी एवढी साखर घ्या, ते मिक्स करून घ्या, ठेवायचं.
एका वाटीमध्ये खीर बनवायची आणि एका वाटीमध्ये तूप घ्यायचं. हे साहित्य होमासाठी लागणार आहे. ताटामध्ये छानपैकी माती पसरवून घ्यायची. ताटाला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून घ्यायचे. साईडला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि आपल्याला आता होमाला सुरुवात करायची आहे. पती पत्नीनी बसलं तर अतिशय उत्तम. होम हा नवमीच्या दिवशी केला जातो किंवा कुठे कुठे अष्टमीला देखील करतात. तुम्ही आजही करू शकता किंवा उद्याही करू शकता. अतिशय सुंदर तुम्हाला तुमच्या घरामध्ये अनुभव येईल. बघा, तुम्ही करून बघा, खूप प्रसन्न वाटेल. मध्ये माती टाकली, मातीवरती तुम्ही गौऱ्या ठेवायच्या. त्या भांड्याला जे काही हवनासाठी भांडं घेतलं त्याला हळदी कुंकू लावायचं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आणि त्यावर गौऱ्या, गाईच्या गौऱ्या तर आजकाल कुठेही मिळतात. तुम्हाला समिधा विमिधा नाही मिळाल्या तर गाईच्या गौऱ्या तुम्ही घ्या, गाईच्या गौऱ्या पेटवा. गाईच्या गौऱ्या पेटवताना तुपाने आणि कापुराचाच वापर करा, दुसऱ्या कुठल्या गोष्टींचा वापर करायचा नाही. आणि त्यानंतर मग आपण आहुत्या द्यायच्या असतात. सगळ्यात आधी 11 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः शुद्ध गाईच्या तुपाच्या तुम्हाला आहुत्या द्यायच्या असतात. आता बघा, चमचाभर थोडं तूप घ्यायचं. ओम गण गणपते नमः स्वाहा, ओम गण गणपते नमः स्वाहा असं तुम्हाला 11 वेळा गणपती बाप्पाच्या नावांच्या आधी शुद्ध गाईच्या तुपाने आहुत्या द्यायच्या. झालं. त्यानंतर 90 वेळा, 90 वेळा नवार्णव मंत्राच्या आहुत्या द्यायच्या. मात्र कशाच्या? जे तीळ, साखर आणि तांदूळ आपण मिक्स करून ठेवले त्याच्या. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः स्वाहा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः स्वाहा. स्वाहा खूप जोरात बोलला ना तर अतिशय चांगलं, कारण जेव्हा आपण आहुती देत असतो तेव्हा माताराणी तिचं मुख जे आहे ते उघडत असते आणि ती सगळं आपला जो आहे प्रसाद तो ग्रहण करत असते. त्यामुळे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः स्वाहा 90 वेळा तीळ, तांदूळ आणि साखर मिक्स करून आहुत्या द्यायच्या. तीळ पांढरे घ्यायचे, हा पांढरे घ्यायचे. झालं. आता 11 वेळा खिरीने आहुत्या द्यायच्या. थोडी थोडी टाका खीर, कारण काय होईल, विझून जाईल म्हणून. तर बघा, खीर थोडी थोडी कशी टाकायची. ओम एम ह्रीम क्ली चामुंडाय विचे नमः स्वाहा 11 वेळा आहुत्या. बघा, सगळ्यात आधी ओम गण गणपते नमाच्या 11 वेळा शुद्ध गाईच्या तुपाने, तीळ तांदूळ साखर मिक्स करून 90 वेळा नवार्णव मंत्राने आणि परत नवार्णव मंत्राने 11 वेळा खिरेच्या. आता बघा, तर अशा प्रकारे आहुत्या द्यायच्या आहेत. हा झाला होम. साध्या सोप्या पद्धतीने मनाभावापासून केलेली सेवा आपल्या कुलदेवतेपर्यंत नक्की पोहोचते. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी अशा साध्या पद्धतीने होम आवर्जून करा. आता बघा, जो उपाय सांगितला आहे, जे तुम्ही तांदूळ घेतले होते ते कुठे टाकायचे, तर ते दुसऱ्या दिवशी तुम्ही विसर्जन करा किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाका. त्याचबरोबर हवनाची जी राख वगैरे असेल ते सुद्धा तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये म्हणजे घट विसर्जन करणार तेव्हा करू शकता किंवा मग एखाद्या झाडाखाली नेऊन टाकू शकता किंवा मग तुमच्या घराच्या झाडाच्या कुंडीमध्ये कुठल्याही तुळस सोडून कुठल्याही कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. <coughs> तर अतिशय सुंदर अनुभव येईल. होम आपल्या घरामध्ये होम करून बघा, तुम्हाला खूप चांगलं वाटेल.